चेहऱ्यावरच्या सुरकुत्या बघा आणि वडिलांच्या पोटामध्ये लागलेल्या भुकेकडे बघा. तुमचा खरा मित्र तोच असतो. अहो, रात्र तुमच्यावरती विचार करतो, म्हणून तुमच्या वडिलांच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवा. जिंदगीमध्ये वडील सोडून दुसरा मित्र असता कामा नये. तुमचा दुसरा मित्र तुमचा दुसरा मित्र थोडा रागावतो, तुमचा दुसरा मित्र थोडी शिक्षा देतो, परंतु नेहमी म्हणतो माझं पोरग शिकलं पाहिजे, माझ्या या मित्रा हा मित्र माझा यशस्वी झाला पाहिजे. त्याची कुठलाही स्वार्थ भूमिका नसते. तुम्ही नोकरीला लागला, कलेक्टर झाला, उद्योगपती झाला म्हणून त्या मित्राला वाटत नाही की मला येऊन त्यानं कोट्यावधी रुपये द्यावा, मला येऊन त्यानं सत्कार करावा. असा तुमचा एक दुसरा मित्र असतो. त्या मित्राचं नाव काय आठवतंय का बघा? अरे वा, टाळ्या वाजवा त्या शिक्षकांच्यासाठी.